नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचे आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे बाजारभाव पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. समुद्रपूर कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपये. अकोला कमीत कमी पाच हजार आठशे तीस, जास्तीत जास्त सात हजार पन्नास, सर्वसाधारण सहा हजार चारशे चाळीस रुपये. देऊळगाव राजा कमीत कमी सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त सात हजार एकशे साठ, सर्वसाधारण सात हजार. हिंगणा कमीत कमी सहा हजार तीनशे बहात्तर, जास्तीत जास्त सहा हजार आठशे पंचवीस, सर्वसाधारण सहा हजार आठशे पंचवीस. उमरेड कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार, सर्वसाधारण सहा हजार आठशे. पुलगाव कमीत कमी सहा हजार शंभर, जास्तीत जास्त सात हजार दोनशे एक, सर्वसाधारण सात हजार नव्वद. अकोला बोरगाव म्हणजे कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण सहा हजार दोनशे पंच्याहत्तर. पारशिवनी कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार सातशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण सहा हजार सातशे. सिंधी सेलू कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचावन्न, सर्वसाधारण सात हजार शंभर. हिंगणघाट कमीत कमी सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त सात हजार दोनशे सत्तर, सर्वसाधारण सहा हजार सातशे पन्नास रुपये. वर्धा कमीत कमी सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार. काटोल कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार, सर्वसाधारण सहा हजार नऊशे. भद्रावती कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार, सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.